समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मिरज शहर व ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आली. सुरुवातीला सकाळी रुकडी मानगाव येथून भीमज्योतीचे आगमन मिरज शहरात झाले, त्याचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मिरज आंबेडकर उद्यान जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास मिरजेचे प्रांताधिकारी श्री उत्तम दिघे साहेब, तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ, मनपा उपायुक्त संस्कृती पाटील मॅडम व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी श्री गंगाधर तोडकर, श्री उपेंद्र कांबळे, श्री प्रवीण कांबळे, श्री रुपेंद्र जावळे यांच्यासह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. वीर शिदनाक यांचे थेट वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या नेतृत्वाखाली वंदना व त्रिशरण पंचशील घेण्यात आले. लहान मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित पुस्तिका वाटप करण्यात आल्या. त्यानंतर स्नेहभोजनास सुरुवात झाली. यावेळी अनेक भीम सैनिकांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला. सायंकाळी सर्व समावेशक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरज शहरातून भव्य अशी ढोल ताशा वाजंत्री बेंजो पार्टीसह मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अनेक भीमसैनिक, स्त्री पुरुष सहभागी होते.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.